जालना आणि बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठा बांधव बांधवांनी अ, घरी न थांबता आपण आपल्या मोटरसायकली जे वाहन असेल ते घेऊन वाटं लावण्यासाठी अ, यावं. वीस जानेवारीबद्दल शंका असण्याचं कोणालाच काहीच कारण नाही. आरक्षण मिळालं तरी मुंबईला जाणार आहेत आणि नाही मिळालं तरी जाणार आहेत. मिळाल्यावर गुलाल घेऊन जाऊ, नाही मिळालं तर आणायला चाललो होतो. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी, सगळ्या म्हणजे घर ना घराघरातून सगळ्या मराठा बांधवांनी अ, आंतरवालीला यावं किंवा पाडळशिंगीवर थांबावं, त्यांनी मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत यायचं. बीड जिल्ह्यातल्या ज्या बांधवांना मुंबईला यायचं ते आमच्यासोबत येतील आणि ज्या बांधवांना अ, यायचं नाही आहे मुंबईला त्यांना नंतर पाठीमागून यायचं आहे, त्यांनी एक दिवस ते वाटं लावण्यासाठी अ, मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत यावं. जालना जिल्ह्यातल्या वीस जानेवारीला जालना जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी इथपासून मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत यावं. ज्यांना मुंबईला यायचं आहे ते सोबत येतील, ज्यांना नाही यायचं ते वाटं लावण्यासाठी या परत ते वापस गेले तरी चालतंय. तसंच वीस जानेवारीला वीस जानेवारीलाच बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी, सगळ्या म्हणजे घर ना घराघरातून सगळ्या मराठा बांधवांनी अ, आंतरवालीला यावं किंवा पाडळशिंगीवर थांबावं, त्यांनी मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत यायचं. बीड जिल्ह्यातल्या ज्या बांधवांना मुंबईला यायचं ते आमच्यासोबत येतील आणि ज्या बांधवांना अ, यायचं नाही आहे मुंबईला त्यांना नंतर पाठीमागून यायचं आहे, त्यांनी एक दिवस ते वाटं लावण्यासाठी अ, मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत यावं. परंतु जालना आणि बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठा बांधव बांधवांनी अ, घरी न थांबता आपण आपल्या मोटरसायकली जे वाहन असेल ते घेऊन वाटं लावण्यासाठी अ, यावं. पण आंतरवालीपासून ते मुक्कामापर्यंत एका दिवसात जेवढे गावं येतात त्या आसपासच्या शेकडो गावांनी आपण आपल्या गावासह अ, जिथं जिथं स्टॉल पाण्याचे जेवणाचे लावावेत. तसेच नगरपासून पुण्यापर्यंतसुद्धा सगळ्यांनी मध्ये येणाऱ्या गावं जेवढे त्यांनी पाणी अ, जेवणाचे स्टॉल लावावे ही सगळ्यांना मराठा बांधवांना माझी विनंती आहे, नगर जिल्ह्यातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या. आणि पुण्यापासून लोणावळ्यापर्यंत जे गावं येते, जे जिल्हे येते त्या जिल्ह्यातल्या लोकांनी त्या रस्त्यात येणाऱ्या गावांनी पाण्याचे स्टॉल लावावे. जे आपल्यात अ, मोठे लोक आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, काही शिक्षक आहेत, या बांधवांनासुद्धा विनंती आहे की तुम्हाला तुमच्या परीनं रस्त्यामध्ये जेवणाचे स्टॉल, पाण्याचे स्टॉल लावता येईल ते स्वतःहून लावा. कोणाकडे पैसे फेसे द्यायची गरज नाही, कोणी पैसे देऊ नका. तुम्हाला काय लावायचं तर रस्त्याने तुम्ही स्टॉल सारखे लावत चला. पोरांना आपल्या चालता चालता भाकर खाता येतील, चालता चालता पाणी पिता येईल, ही ही व्यवस्था आपण सगळ्यांनी करा. वीस तारखेची तयारी पूर्ण आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला अ, आपल्या माध्यमातून अ, जाहीरपणानं सांगतो, आंतरवालीपासून अ, मुंबईपर्यंत जेवढे मध्ये गावं येतात ना त्या सगळ्या गावकऱ्यांना विनंती आहे आमची की आपल्याला जे काय स्टॉल लावता येते जेवणाचे पाण्याचे हे आपण सगळ्यांनी लावा, ही विनंती आहे सगळ्यांना. अ, अहमदनगर जिल्हा, पूर्ण अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी अ, तुमच्या हद्दीत आहे तोपर्यंत सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना त्याच्यात सहभागी व्हावं. ज्यांना यायचं नाही त्यांनी सहभागी व्हा आणि ज्यांना यायचं आहे तेही सहभागी व्हा. हेच पुणे जिल्ह्यातल्या सुद्धा संपूर्ण त्यांच्यात काय मतभेद असतील म नसतील मला माहीत नाही, पण समाजात आता मतभेद आमच्या राहिलेले नाहीत. पुणे जिल्ह्यातल्या पूर्ण मराठा समाजानं खराडी बायपास बायपासपासून ते लोणावळ्यापर्यंत सगळ्यांना सगळ्यांनी यावं. ए टू झेड सगळ्या मराठ्यांनी एकानंही घरी न थांबता एक दिवस त्यांनी वेळ द्यावा समाजासाठी आणि सगळ्यांना त्याच्यात सहभागी व्हावं. गट तट सगळं विसरून सगळ्यांनी यावं. हीच हीच प्रथा रायगड जिल्ह्याच्या हद्दीतून जी जाते तिथल्याही रायगडमधल्या सगळ्या मराठा बांधवांना त्यांनीही लोणावळ्यापासून वाशीपर्यंत यावं. वाशीतल्या नवी मुंबई जो जिल्हा आहे, ठाणे, पालघर, त्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी वाशीला यावं अशी सगळ्यांना आमची विनंती आहे की सगळ्यांनी या रॅलीत शांततेत सहभागी व्हायचं. सगळ्यांनी जे पाठीमागून येणार आहेत नंतर त्यांनी सुद्धा शांततेत आणि सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. आणि विशेष एक आव्हान आहे महत्त्वाचं की महाराष्ट्रातल्या ज्या बांधवांना स्वयंसेवक म्हणून काम करायचं, ज्या बांधवांना त्यांनी वीस जानेवारीलाच आंतरवालीत या, ज्यांना स्वयंसेवक म्हणून काम करायचं त्यांनी, कारण ते स्वयंसेवक जेवढे आहेत ते आवश्यक लागणार आहेत आणि गरजेचे जितके काय असतील त्यांनी स्वयंसेवक म्हणून यावं. वीस जानेवारीबद्दल शंका असण्याचं कोणालाच काहीच कारण नाही. आरक्षण मिळालं तरी मुंबईला जाणार आहेत आणि नाही मिळालं तरी जाणार आहेत. मिळाल्यावर गुलाल घेऊन जाऊ, नाही मिळालं तर आणायला चाललो होतो.